उपराष्ट्रपती निवडणुकीमध्ये मविआची मतं फुटली, शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांनी हा दावा केलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची पाच मतं फुटल्याचा दावा करण्यात आलेला आहे, तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची दोन मतं फुटल्याचाही दावा नरेश म्हस्के यांनी केलाय. उपराष्ट्रपती निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात मविआची मतं फुटल्याचा दावा शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांच्याकडून करण्यात आलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची पाच मतं तर शरद पवारांच्या दोन खासदारांनी सत्ताधाऱ्यांच्या उमेदवाराला मतदान केल्याचा दावा नरेश म्हस्के यांच्याकडून करण्यात आलाय.
ते महाराष्ट्रातून सर्वात जास्त क्रॉस वोटिंग झालेली आहे. U B T असेल, एन सी पी असेल, काँग्रेसमधलं प्रमाण कमी आहे, पण तो बाकीच्या पक्षातून सर्वात जास्त पर्सेंटेजमध्ये आम्हाला मतदान मिळालेलं आहे.
ज्या लोकांना.
महाराष्ट्राचा माणूस, महाराष्ट्राचे राज्यपाल नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास आणि एकनाथ शिंदे साहेब आणि त्याचबरोबर देवेंद्रजी यांनी केलेली स्ट्रॅटेजी यामुळे हे मतदान आम्हाला झालेलं आहे.
तर उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये मविआची मतं फुटलेल्याचा दावा करण्यात आलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची पाच तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची दोन मतं फुटल्याचा दावा नरेश म्हस्के यांच्याकडून करण्यात आलाय.
Zee चोवीस तास.